सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत सतत आपला संबंध कोणत्या ना कोणत्या गॅजेटशी येतो. ते वापरताना मग कधी चार्जिंगच संपते, तर कुठं केबलच सापडत नाही, तर कधी लाईटच नसते. अशा सगळ्या अडचणीत मग बॅकअपचं काय, हा तुम्हा आम्हा सगळ्यांनाच पडलेला एक कॉमन प्रश्न. पण पाच गॅजेट सांगतो जे तुमचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतील. पहिला आहे twelve in one power link multifunction cable आणि connector kit. Type C, micro U S B, nano सिमसाठी storage, lightning आणि यू एस बी ए कव्हरसोबत केबलही सुरक्षित ठेवणारं हे गॅजेट. सगळ्या प्रकारचे चार्जर एकाच पॉकेटमध्ये. दुसरं गॅजेट आहे Quadlink four in one cable. या टाईप सी ते C, type C to U S B three point two A आणि U S B A to iPhone असं सगळं चार्ज करणारं हे ऑल इन वन सोल्युशन आहे. तिसरं आहे व्हॉयलिस गो. हा ऑन the go charger आहे. Compact three in one wireless charging dock, ज्यामध्ये detachable MagSafe two in one power bank आहे, ज्याने आयफोन, I watch इतकंच काय तर एअरपॉड्सही एकाच वेळी चार्ज करता येतात. चौथं गॅजेट आहे पॉवर टॉवर सर्ज प्रोटेक्टर. हा वन स्टॉप पॉवर हब अनेक प्रकारच्या प्लग्स आणि चाइल्ड प्रूफ शटरसाठी एट युनिव्हर्सल सॉकेट सोबत येतो. तुम्ही मल्टीटास्किंग असाल तर मग हे गॅजेट्स तुमच्याकडे असायलाच हवं, कारण डेस्कटॉप, लॅपटॉप, स्मार्टफोन इतकंच काय तर स्वयंपाकघरातले गॅजेट्सही याला जोडता येतात, इतकं ते पॉवरफुल आहे. लास्ट बट not least असं हे पाचवं Mac one twenty five multiport car charger. हे car charger Dash, Warp, Super Dart आणि सुपर व्होक डार्टसह यू एस बी एद्वारे ऐंशी वॅटपर्यंत विविध फास्ट चार्जिंगसह सपोर्टिंग आहे. ट्राय करा आणि तुमचं गॅजेट वापरणं सोपं करा.